मंडळी, 3 दिवसांपूर्वी sharad pawar यांनी 1999 सालचं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार कसं पाडलं याचा एक किस्सा सांगितला. विशेष म्हणजे आज जवळपास 26 वर्षानंतर स्वतः sharad pawar ती गोष्ट पहिल्यांदा एका कार्यक्रमात सांगतात. यावरून पवारांच्या डोक्यात नेमकं शिजतंय काय याची थोडीशी भनक लागायला सुरुवात होती. कसं सांगते. निलेश कुमार कुलकर्णी लिखित संसद भवन ते सेंट्रल विस्टा आठवणींचा कर्तव्यपथ या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात त्यांनी या घटनेबद्दल कबुली दिली आहे. sharad pawar म्हणतात, मी संसदेमध्ये विरोधी पक्षनेता होतो. माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या काळात अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. आम्ही विरोधी पक्षात असताना त्यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडला. हा ठराव एकमतानं मंजूर झाला. आता ते जे एकमत होतं ते मी कसं मिळवलं ते काही सांगत नाही. ठराव मांडला, चर्चा झाली आणि मध्ये जी वेळ असते त्या वेळेत मी बाहेर गेलो, कोणाशी तरी बोललो आणि परत येऊन बसलो. दरम्यानच्या काळात सत्ताधाऱ्यांमधील एका व्यक्तीने काही वेगळा निर्णय घेतला आणि त्या एका मतानं वाजपेयींचं ते सरकार पडलं, असा खुलासा स्वतः sharad pawar यांनी केलाय. पण मंडळी, या घटनेला एवढी वर्ष झाल्यानंतर आता कुठे जाऊन sharad pawar ही गोष्ट सांगतायत? दुसरीकडे नवी दिल्लीमधील 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या दिवशी मोदी पवारांची फार जवळीक दिसून आली. म्हणजे अगदी बसायला खुर्ची आणि पिण्यासाठी पाण्याचा ग्लास देताना मोदी दिसून आले. आता या सगळ्या घटनांची जर गोळाबेरीज केली तर काही प्रश्न पडतात. मोदी पवारांना एवढा मान का देतायत? पवार वाजपेयींचं सरकार माझ्यामुळे पडलं हे आत्ता सांगून नेमकं काय सिद्ध करतायत? खरंच पवारांनी अटल बिहारींचं सरकार पाडलं होतं की तो फक्त भविष्यात बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठीचा एक स्टंट होता? सांगते, सगळं सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने कसं पडलं होतं याबद्दल अगदी थोडक्यात सांगते. तर 1996 मध्ये PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकार गेल्यानंतर 1996 ते 1998 पर्यंत देशाने चक्क 3 पंतप्रधान पाहिले होते. त्यामध्ये वाजपेयींच्या 13 दिवसाच्या सरकारचा सुद्धा समावेश होता. 1998च्या सुरुवातीला देशात मध्यवर्ती निवडणुकांचे वारे वाहू लागले. 16 फेब्रुवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत 3 निवडणुका पार पडल्या. मात्र त्यावेळी कोणालाही म्हणजे कुठल्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही. पण भाजपने सर्वाधिक 182 जागा जिंकल्या होत्या आणि त्यामुळे साहजिक भाजप मोठा पक्ष ठरला. पुढे भाजपने शिवसेना असेल, अकाली दल, समता पार्टी, AIADMK आणि बिजू जनता दलाच्या मदतीने त्यांचं सरकार स्थापन केलं, ज्यामध्ये वाजपेयी पंतप्रधान झालेले होते. दुसरीकडे 17 एप्रिलला संसदेमध्ये बहुमत सिद्ध करण्यासाठी भाजप आकडा जुळवण्यात मग्न होती. त्याचवेळी एक दिवस आधी म्हणजे 16 एप्रिलला वाजपेयी संसद भवनातून बाहेर पडत असताना मायावती त्यांना भेटल्या. घाबरू नका, सर्व व्यवस्थित होईल असं आश्वासन मायावतींनी वाजपेयींना दिला. पण बहुमत सिद्ध करण्याच्या दिवशी 17 एप्रिलला सकाळ सकाळी sharad पवारांनी मायावतींची भेट घेतली आणि भाजपचे डावपेच उधळून लावले.
त्या दिवशी संसदेमध्ये संपूर्ण दिवसभर एनडीएचंच सरकार येणार अशी चर्चा सुरू होती. त्यानंतर संध्याकाळी मतदानाची वेळ आली तेव्हा सुद्धा वाजपेयी या अग्निदिव्यातून बाहेर पडतील असंच सर्वांना वाटत होतं. मात्र मतदानानंतर स्क्रीनवर जेव्हा मतं दाखवण्यात आली तेव्हा संसदच नाही तर संपूर्ण देश आश्चर्याने बघत होता, कारण त्यावेळी केवळ एका मताने वाजपेयींचं सरकार पडलं होतं. थोडक्यात शरद पवारांच्या त्या एका भेटीमुळे, त्या एका खेळीमुळे अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पडलं. आता ज्या खासदाराच्या एका मताने वाजपेयींचं सरकार पडलं तो खासदार कोण होता हे अजूनही कळालेलं नाहीये, पण यामध्ये काही नावं घेतली जातात. त्यांच्यामध्ये ओडिशाचे तत्कालीन मुख्यमंत्री गिरधर गमांग, नॅशनल काँग्रेसचे खासदार सैफुद्दीन सोज आणि मायावती यांचा समावेश आहे. त्यानंतर आता शरद पवार स्वतः मान्य करतात की 1999 मध्ये ते एक मत मी मिळवलं होतं. शरद पवार म्हणतात, आता ते जे एक मत होतं ते मी कसं मिळवलं ते मी सांगत नाही. ठराव मांडला, चर्चा झाली आणि मध्ये जी वेळ असते त्या वेळेत मी बाहेर गेलो, कोणाशी तरी बोललो आणि परत येऊन बसलो. सत्ताधाऱ्यांमधील एका व्यक्तीने काहीतरी वेगळा निर्णय घेतला आणि एका मताने ते सरकार पडलं आणि त्यावेळेला विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी सुद्धा माझ्याकडे होती. हा इतिहास आहे असा खुलासा स्वतः शरद पवार यांनी केला. मंडळी, या घटनेला आता जवळपास 26 वर्ष उलटून गेली आहेत. तसं बघायला गेलं तर या घटनेचा आत्ताच्या परिस्थितीत कुठेही संदर्भ लागत नाही, पण हा भविष्यात मात्र त्याचे संदर्भ लागतील एवढं मात्र नक्की. कसं सांगते. नवी दिल्लीमध्ये 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचा दिवस फार गाजला, तो तिथे असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्या उपस्थितीमुळे. या साहित्य संमेलनात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांना दिलेला अनौपचारिक आदर, दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या कामाचं केलेलं कौतुक यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात याची जबरदस्त चर्चा झाली. कारण भाजपचे कट्टर विरोधक असलेल्या शरद पवारांना मोदींनी एवढा मान कसा दिला, त्याची नेमकी कारणं काय आहेत? सोबतच शरद पवारांनी अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने कसं पाडलं होतं हे सांगण्याचं टायमिंग त्यांनी नेमकं आत्ताच कसं साधलं, बघूयात. सुरुवातीला मोदींना दिलेल्या आदराबद्दल सविस्तर आढावा घेऊया. मंडळी, राज्यातील विधानसभेच्या 288 जागांपैकी फक्त 10 जागांवर शरद पवारांच्या पक्षाला समाधान मानावं लागलं. या पराभवामुळे अगदी वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणूक लढवलेल्या 10 पैकी 8 जागा जिंकून नाणं खणखणीत वाजवणाऱ्या शरद पवार यांच्यावरती 6 महिन्यातच एवढी मोठी नामुष्की ओढवली. शरद पवारांचं राजकारण, त्यांची ताकद, दबदबा संपला अशी ओरड सुरू झाली. पण दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी दिसलेल्या सीनमुळे शरद पवारांचं दिल्लीतलं वजन अजूनही शाबूत असल्याचं दिसून आलंय. त्याचं झालं असं की दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला नरेंद्र मोदी आणि शरद पवार उपस्थित होते. मोदी आधीच पोहोचलेले होते. त्यानंतर शरद पवार त्यांचं नाव लिहिलेल्या खुर्चीजवळ आले. हे पाहताच मोदींनी जागेवरून उठून शरद पवारांची खुर्ची त्यांना बसण्यासाठी पुढे केली. एवढंच नाही तर शरद पवार बसल्यानंतर ग्लासमध्ये पाणी भरून तो ग्लास सुद्धा शरद पवारांना देऊ केला. मंडळी, मोदींच्या या कृतीनंतर उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत दाद दिली. यानंतर दोन्ही नेत्यांनी कुठलाही राजकीय आडपडदा न ठेवता एकमेकांचं कौतुकही केलं.
मंडळी, सध्या केंद्रात भाजपकडे आणि पर्यायानं मोदींकडे बहुमत नाहीये. केंद्रात ते आता चंद्रबाबू नायडू यांचा टेकू घेऊन सत्तेत आहेत. उद्या जर चंद्रबाबू नायडू यांनी तो टेकू काढला तर मोदींची केंद्रातली सत्ताही जाऊ शकते आणि त्यामुळेच मोदींना लोकसभेतील एकेका खासदाराची कधीही गरज पडू शकते. अशा परिस्थितीत 8 खासदार असलेल्या sharad pawar यांचा पक्ष हा लोकसभेतील संख्याबळात निर्णायक भूमिका बजावू शकतो. उद्या लोकसभेत अविश्वास प्रस्तावासारखा एखादा प्रसंग आला तर त्यामध्ये sharad pawar यांची भूमिका आपल्याला अनुकूल ठरावी यासाठी मोदी सध्या प्रयत्नशील आहेत आणि त्यासाठीच त्यांच्याकडून sharad pawar यांना औपचारिकता बाजूला ठेवून एवढा आदरभाव दिला गेला असावा अशी चर्चा आहे. आता हे झालं केंद्रातलं. त्यानंतर महाराष्ट्रात नेमकं काय काय होऊ शकतं तेही सांगते. आज महाराष्ट्रामध्ये भाजप वगळता इतर पक्ष हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे अस्तित्वाची लढाई लढत आहेत. तेच दुसरीकडे मात्र महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या शिंदेची शिवसेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांकडून भाजपला भविष्यात आव्हान निर्माण होऊ शकतं, ज्याची कल्पना स्वतः भाजपला सुद्धा आहे. अशा वेळी शिंदे आणि ajit pawar हे डोईजड होऊ नयेत यासाठी उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना हाताशी घेऊन राजकारणात टिकून राहणं हे भाजपच्या दृष्टीनं सोयीचं आहे. मंडळी, निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर पवारांची तशी ताकद कमी असली तरी sharad pawar यांच्या इकोसिस्टीमची ताकद राज्यात कायम आहे. sharad pawar कधीही बाजी पलटू शकतात हे ते वेळोवेळी दाखवून देतात. यातलं एक उदाहरण म्हणजे नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक आणि दुसरं उदाहरण म्हणजे माझ्यामुळे अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने पडलं होतं हे त्यांचं वक्तव्य. अप्रत्यक्षपणे sharad pawar त्यांच्या त्या बोलण्यातून भाजपला आपली ताकद किती आहे हे दाखवून देतात. उद्या जर गरज पडली तर sharad pawar काहीही करू शकतात हे ते छाती ठोकपणे सांगून आपली बार्गेनिंग पॉवर दाखवून देतात. दुसरीकडे महायुती मजबूत असली तरी महाराष्ट्रातला कारभार सुरळीत हाकायचा असेल तर sharad pawar यांना दुखावून चालणार नाही याची जाणीवही भाजपला आहे आणि त्यामुळेच भाजपकडून संधी मिळेल तेव्हा sharad pawar यांना महत्त्व दिले जाते आणि शरद पवारही संधी मिळेल तेव्हा आपलं अस्तित्व किती गरजेचं आहे हे सिद्ध करत आहेत. मंडळी, या सगळ्या तर्कांबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर तिथं देखील आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.